नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे शनिवार, अमोलचा वाढदिवस आहे आज. तर काय कसं साजरी करायचं आहे ते थोड्या वेळाने ठरवूच. अर्णव आणि अन्वी झोपलेले, अमोल आंघोळीला गेले. 7:30 झालेले आहेत आता. देवपूजा करून घेतली मी, चहा ठेवलेला आहे. मशीनला कपडे भरपूर आहेत, त्याच्यामुळे थोड्या वेळाने आरामातच लावेल. पाणी ना खूप प्रेशरला कमी होतं नंतर, त्याच्यामुळे बदाम सोलून ठेवलेत मुलांना. आज ना पाऊस छान चालू आहे, छानपैकी मस्त गारवा आलेला. अन्वीची आंघोळ झाली, कपडे लावलेले आहेत आणि आजही फायनली आम्ही ठरवलं की आज मुंबईला जायचं आहे. तर पाणी ना प्रेशरला कमी होतं, पाईपाने पाणी सोडलेलं आधी. शेवट शेवट चालू आहे मशीन. अर्णवची पण आंघोळ झालेली, अन्वीची पण झाली, कामं झालेत माझी. आणि मुलांना ना खिचडी भात केला आणि तसंच वहिनी आणि मी आज निघालो. मुलांना कोणाला घेतलं नाही, कारण पप्पू माझा मोठा भाऊ आहे ना, त्याला शनिवारची सुट्टी असते, तर तो आज घरी होता. म्हणजे आईबरोबर चारही मुलांना सांभाळायलाच तो होता म्हणून. तर आम्ही त्या दिवशी जी लोकल पकडलेली ना ठाण्याला जाऊन फास्ट, तीच पकडली. तर फायनली आम्ही CSTला पोचलो. कोणाला बस्ता बांधायचा असेल ना लग्नासाठी खास करून, तर ना मंगलदास मार्केट is best. तर आम्ही ना लोकलचा ना शेवटचा डबा पकडलेला, तिथून उतरलो ना CSTला की समोरच एक ब्रिज आहे, तो ब्रिज चढून राईट साईडला बाहेर पडायचं आहे. तिथून मंगलदास मार्केट जवळ आहे. वॉकिंग डिस्टन्स 7 मिनटं धरा तुम्ही, 7 ते 10 मिनटं धरा. तर आम्ही वहिनी आणि मी ब्रिजवरून पुढे गेल्यावर चालतच गेलो. तिथे ना आज झवेरी बाजारमध्ये पण जायचं होतं. तिथे वेगवेगळ्या ज्वेलरीही मिळतात, पण पावसावर डिपेंड आहे. लास्ट टाईम आम्ही गेलेलो ना तेव्हा आम्ही फक्त साड्या आणि रिटर्न गिफ्टमध्ये बॅग्स द्यायचे आहेत ना, आम्ही ते खरेदी केले आणि आम्ही चारही मुलांच्या आमचे कपडे फायनल केलेले. तर ते झालं. आता अचानक जायचं ठरवलं ह्यासाठी की सॅटरडे पण होता आणि रितूला ड्रेस घेतलेला तो थोडासा टाईट झाला, त्याच्यामुळे तो लूजही घ्यायचा होता. आणि त्याच्या अदरवाईज ना आम्ही बरेच खरेदी केली, म्हणजे बंटीची थोडीशी शॉपिंग करून घेतलेली. तर झवेरी बाजार, जसं झवेरी बाजार ज्वेलरीसाठी फेमस आहे ना, तसं क्रॉफर्ड मार्केट फळं आणि भाज्यांसाठी फेमस आहे. क्रॉफर्ड मार्केटला फळं स्वस्त मिळतात, एकदम फ्रेश. तसंच मंगलदास मार्केट कपडे आणि फॅब्रिकसाठी हा फेमस आहे. ॲक्च्युली ना हा ब्रिटिश काळापासून मंगलदास मार्केट मुंबई शहरात राहणाऱ्या कपडे आणि फॅशन जे प्रेमी असतात ना त्यांच्यासाठी हा शॉपिंग डेस्टिनेशन आहे. कारण ना खूप खूप व्हरायटीजमध्ये इथे कपडे मिळतात. जशी तुम्ही क्वालिटी तर एक नंबर बेस्ट आहे. आम्ही एवढ्या लांबून इथे खरेदीला येतो, त्याच्यावरून तुम्हाला नक्की समजेल. त्याच्यामध्ये जे आंबाड्याला ब्रॉच लावतात ना, तेही आम्ही लग्नासाठी घेतलेले, आईला, वहिनींना. हे बघा, हे एकदम होलसेल रेटमध्ये भेटलेलं. आम्हाला ना टॉवेल पण घ्यायचे होते, छोटी साईज, तर ते टॉवेलही आम्ही घेतलेले. आता आम्ही बंटीच्या कपड्यांसाठी थोडेसे फिरलो तिथे. रविवारी ॲक्च्युली ना हा मार्केट बंद असतो, त्याच्यामुळे तुम्ही ऑन डेज येऊ शकता. आम्ही शनिवारच धरतो, कारण ऑफिसवाल्यांना सुट्ट्या असतात काही, त्याच्यामुळे ट्रेनला गर्दी भेटत नाही आणि सामान खूप असेल ना तर प्रॉब्लेम होतो म्हणून. हे जे मार्केट आहे ना ते सकाळी 9 किंवा 10च्या आसपास उघडतं आणि रात्री 8 वाजता बंद करतात ते. आणि रविवारी हा मार्केट बंद असतो. लेहेंगे, डिझायनर साड्या, फॅशनेबल साड्या, काठाच्या साड्या, ड्रेस मटेरियल, त्या रेडीमेड ड्रेस, लहान मुलांचे कपडे, ज्वेलरी, म्हणजे जे हवे ना ते तुम्हाला इथे मिळतात. आम्ही जे साड्या रिसेप्शनला घालणार आहोत ना, त्याचे जे पॅच आम्हाला पाहिजे होते ब्लाऊजचे, तेही पॅच घ्यायला आम्ही भोईवाड्यामध्ये गेलेलो. तर तेही घेतलं आम्ही तिथे. इथे ना जेव्हा तुम्ही सकाळचं जाल ना त्यावेळी तुम्हाला खरेदी करायला सोयीस्कर जमतं, कारण ना संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर एवढी प्रचंड गर्दी असते ना तिकडे की पाय ठेवायलाही जागा नसते. त्याच्यामुळे आम्ही मधल्या वेळेतच फिरतो. तर इथे ना खाऊ गल्ली लागली आम्हाला, तिथे आम्ही ॲक्च्युली जेवूनच निघालेलो, त्याच्यामुळे भुकेचा प्रश्नच नव्हता. पण ना तिथे मस्त गरम गरम चणे पण होते आणि शेंगदाणे होते, तर आम्ही ते घेतले खायला आणि पुढे चालायला सुरुवात केली. झवेरी बाजारमध्ये ना तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीजच्या ज्वेलरी मिळतील. म्हणजे हातातल्या बँगल्स असू दे, इयरिंग असू दे, बिंदी असू दे, कमरपट्टा असू दे, तुम्हाला जसं हवे ना तसं सगळं मिळतं इथे.
तर ना आम्ही इथे हे ज्वेलरी पाहिली आणि आवडलीसुद्धा, पण आम्ही खरेदी केली नाही आहे, कारण आम्ही ना ते नेक्स्ट टाईम करायचं ठरवलं, कारण ऑलमोस्ट बंटीची थोडीशी खरेदी झालेली होती आणि आम्ही दोघीच होतो. तर म्हटलं पूर्ण एवढ्या बॅग उचलवणार नाही, तर नेक्स्ट टाईम यावंच लागेल ना, तेव्हा मग मी तुम्हाला इथल्या ज्वेलरीबद्दल सांगेल. इथून ना 250 रुपयापासून ज्वेलरी चालू होते. आणि जे आम्ही ब्लाऊजचे पॅच घेतले ना ते इकडे ठाणा किंवा कळवा असे इथे कुठे बघितलात ना तर ते 350 शिवाय नव्हते, जे आम्हाला तिकडे 150 रुपयात पडलेले. आणि ह्या ज्वेलरी तुम्ही अंदाज लावू शकता आपल्या ह्या साईडला किती असेल ते.
तो साई ने उसे पिघलाकर कड़ा बना दिया और मुझे पहनने को दिया।
किती चपाती खाणार? दोन खाणार? गरम गरम. ओके. चपाती भाजतो हा. बेबीला किती चपाती पाहिजे?
पहले मैं उसे हमेशा पहने रहता था, लेकिन जब मैं बड़ा हुआ तो वो मेरे पैर में दर्द देने लगा, इसलिए आई ने उसे निकाल कर रख दिया।
किती पाहिजे विचार. दादाला किती पाहिजे? दादाला चपाती किती पाहिजे?
वो आज भी अलमारी में है।
दोन. मम्मीला?
साई, मैं लेके आऊं उसे?
एक. मम्मीला एक.
नहीं,
एक असं
माएँ होती ही ऐसी हैं,
आणि दोन असं. ओके, चला बेबीला झोपवा.
ध्यान देने वाली, संभाल कर रखने वाली। वो चीजों को सहेज कर रखना जानती हैं और अक्सर उनकी संभाल कर रखी हुई चीजें जरूरत पड़ने पर काम आती हैं, वो भी खासकर तब जब सवाल उनकी संतान की जरूरत का हो।
झालं. मारते कशाला? चपाती करू का अभ्यास करू?
अभ्यास कर.
जब भी मैं किसी भी मुश्किल में पड़ी, हमेशा साई ने मेरी मदद की है।
भूक लागली दे.
क्या साई?
ठीक आहे, ठीक आहे. मारायचं नाही करतो. अरे का का हा, A for apple, B for ball, C for cat, D for dog. Okay. लागतं ना, अभ्यास करतो ना मी. बोलतोय, अरे बोलतोय madam. Thank you, thank you पापा. पा
मैं बस इज्जत की रोटी कमाना चाहता हूँ।
इकडे.
बघितलं की नाही?
हा.
जेवायचं आधी आणि मग करायचं. चला आता केक कापून घेऊ.
ये पैसे।
देखो पिताजी के पैसे हैं, काला धन है उनका, अनैतिक रूप से अर्जित किया हुआ।
तर फायनली पनीर टिक्का बिर्याणी आलेली आहे. 1 किलो ऑर्डर केलेली. 1 किलो ना 10-12 जणं सहज इझिली खाऊ शकतात एवढी होती ती. आणि कोशिंबीर तर मी घरातल्यांना इथेच बोलवलेलं, तृषाला आणि अन्वीला ना, तर सफेद ना वरचा राईस आहे तो दिला आधी आम्ही खायला आणि मग आम्ही बसलो. तर कधी कधी ना असं रिलॅक्स होण्यासाठी बाहेरून जेवण मागवलं ना तर काही प्रॉब्लेम नसतो, कारण आज ना एवढं थकवलेलं तर घरी येऊन परत जेवण बनवायचं पॉसिबल नव्हतं. तर आम्ही म्हटलं केक कापायचा ठेवलेला, आधी सगळ्यात आधी जेवून घेऊ, भूक लागलेली खूप. तर सगळे आलेले, आई हळूहळू चालत येत होती, तिला थोडंसं अजून बरंच नाही वाटत आहे म्हणून. तर अमोलला आणि भाऊजी असे 2 केक आणलेले आहेत. तर बड्डे सेलिब्रेशन मस्त झालेलं आहे. कामं बरीच आहेत अजून. ते इथे मी अमोलचं औक्षण केलेलं आहे. तर अशा प्रकारे हा बड्डे सेलिब्रेट झालेला आहे. नेक्स्ट टाईम पण परत मुंबईला जाऊ ना तर मी तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओ करून दाखवेल, कारण यावेळी पाऊस होता त्याच्यामुळे जास्त व्हिडिओ नाही करता आला. तर आम्ही सगळ्यांनी केक भरवला अमोलला आणि बड्डे सेलिब्रेट केलेला आहे. तर व्हिडिओ कशी वाटली ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. उद्या आहे रविवार, तर ना श्रावण चालू आहे त्याच्यामुळे प्रश्नच नाही काय खायचं, तर काय बनवायचा हा विचार चालू आहे. बघू त्यानुसार काहीतरी बनवू आम्ही, कारण सोमवारी गोकुळाष्टमी आहे, म्हणजे कंटिन्यू 2 दिवस ना उपवास येणार आहेत आता. आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा जेणेकरून पुढचे येणारे अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी भेटेल. लग्नाची खरेदी चालू झालेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओजही पाहता येईल. इथे अन्वीची मस्ती चालू आहे. तर शुभरात्री, काळजी घ्या, बाय.